सगळ्यात कमी क्षणामध्ये अर्हत्व प्राप्त करणारा दारुचिरी आहे. कमीत कमी क्षणामध्ये माझ्या आर्य श्रावक संघामध्ये भगवान बुद्धांचं वचन आहे. दहाही पारमितांचे घडे भरले, आठही लोकी ध्यानामध्ये परिपूर्ण स्थापित झाले. सम्राट अशोकाचे दहाही घडे भरले होते, वेळेवर त्याला कल्याण मित्र मिळालेला नाही. पत्नीनं बोधिवृक्ष जाळलं, त्यामुळं मरणांतिक वेदना आल्या. तर हे चिंतन मनन, तुम्ही मराल ना त्यावेळेला अपाय गतीचं जे चित्त, नरक लोक, प्रेत लोक, असुर लोक किंवा तिर्यक, पशु पक्षी प्राणी चीट पाखरू इत्यादी या अपाय गतीच्याच संवेदना प्रथम येतील. समता पुष्ट झाली तर बरं, नाहीतर सम्राट अशोकासारखं तुमच्या काही काही नाही खरं. सम्राट अशोका त्याच्या बायकोचं हे जे चिंतन मनन आहे ना, तिने बोधिवृक्ष जाळला, तिचे तुकडे तुकडे कापून करू की काय करू, एवढं घाणेरडं चिंतन मनन. हे अकुशल विपाक, हे चित्त अकुशल विपाक, हे चित्त उत्पन्न झालं ना, बेहोशी शरीर त्यागल्यामुळं साप योनीत 1-2 वर्ष नाही, 100 वर्ष राहिले सम्राट, 100 वर्ष. तेव्हा ते आपल्या बोधी नेत्रांनी पाहतात, अर्हत्व प्राप्त, साय प्रकारची अभिज्ञा प्राप्त झालेला हा महामहिंद, महामहिंद पाहतात, त्याच्यासाठी मैत्री करतात. अरे माझे वडील खरंच धम्मदायात झाले, मी, माझी बहीण, बहीण जावई, तो भाचा सुमन गेले ना, सारी लंका बुद्धमय केली. बघा, बरं झालं त्यांचा मुलगा अर्हत होता, त्यांनी सत्यक्रिया तरी केली. खरंच माझे वडील धम्मदायक झाले हे सत्य आहे. या सत्य वचनानं त्यांचं मंगल हो, त्यांचं कल्याण हो. तुमचा कोणी मुलगा तुम्ही दान दिलाय का भिक्षू संघाला? आता मुलू मुलू पाहण्याशिवाय तुमच्याकडे काय मार्ग आहे? ही बाह्य ओळख आहे. तुम्ही जर आपले मुलं मुली भिक्खू भिक्खुणी संघासाठी दान दिलं असतील तर हे बाह्य लक्षण आहे की तुमचे दाय घडे परिपूर्ण भरलेले आहे. आता बोंबला, आता मी काय करणार, कोण काय करणार आहे? तुम्ही तुमचे मुलं मुली बा, सम्राट अशोक हा चिंतेत होता, एवढा चिंतेत होता, किती चिंतेत. मोगलीपुत्त तिष्यांकडे गेले. मोगलीपुत्त तिष्य पाहतायत किती व्याकुळ आहे महाराज. महाराज, आपण आपल्या मुला मुलींना भिक्षू संघात, भिक्षुणी संघात दान दिलं नाही, हे ओळखतायत. मोगलीपुत्र तिष्य ओळखतायत की जी माता, ज्या मातेनी ज्या मुलांना, संघमित्रांना, महेंद्रांना घडवलं, ती मुलं येणार आहेत. सम्राट अशोक संघमित्रांकडे आला आणि चाचपडू लागला, कुरवाळू लागला. मस्का असा आजपर्यंत मस्का मारला नाही वडिलांनी, आणि न बोधाला न सांगता माझ्याकडे आले, मला एवढा मस्का का बरं मारताय? तिला समजे ना. संघमित्रा पोरी, तू भिक्षुणी बनणार आहेस का? भिक्षुणी बनणार आहे. हा दार हा ऐकत राहतो अग्निब्रह्मा जावई, आणि एवढा आनंदित होतो, असा नाचायला लागतो, महाराज किती उपकार केले. तुमच्या पाया कधी पडले काय तुमचे दातले नवरे पतिदेव पाया पडले का कधी? हे एक उदाहरण मिळतं. हे अग्निब्रह्मा तो सम्राट अशोकाचा जावई आहे ना संघमित्रा, संघमित्राच्या पुढे गेला, तिला म्हणतो भगिनी अरे जाऊ दे का मला संघात जाऊ दे, मला संघात जायचं आहे. तरी ती अनुमती देत नव्हती. आता मात्र उड्या मारतोय, आता माझा मार्ग मोकळा झाला. बघा, कल्याण मित्र सम्राट अशोकाला मिळाले असते तिथे. पहा, हा देखील तुम्हाला संकल्प करावा लागतो बोधगयेला जाऊन. तुमचे 10ही पारमितांचे घडे भरले असतील आणि तरी मात्र तुम्हाला कल्याण मित्र जीवनात मिळालेला नसेल, तरी मात्र तुम्हाला फलश्रुत होण्यासाठी या मार बाधांना सामोरे जाण्यासाठी बाधा निर्माण होतात. जी बाधा सम्राट अशोकाकडे निर्माण झाली त्या बाधा तोडू शकले नाही आणि शेवटी अपाय गती 100 वर्ष काढले सर्प योनीमध्ये. बरं झालं त्यांचा मुलगा अर्हत्व प्राप्त करून सहा अभिज्ञा प्राप्त झाला आणि त्या मुक्तीमध्ये सहभागी झाला, मार्गदर्शक बनला. पुढे देवता लोकांमध्ये पटिसंधी होऊन त्यांनी अर्हत्व प्राप्त केलं. बरं काय सम्राट अशोकांनी आता मुक्त झाले. आपण तुम्ही मेल्यानंतर तुम्ही परत जन्म घेणार आहात. तुम्ही जर बेहोशीत गेले, विपश्यना कोणी कोणी केली, हात उंच करा बरं. अरे अरे, जन्माला हेला आणि वज वाता वाता मेला, काही खरं नाही. तुम्ही विपश्यनेचा अभ्यास कराल नाही, प्रज्ञा आहे, जिला प्रज्ञा म्हणतो, विशेषेन भस्सती ती विपस्सना, विशेष प्रकारे पाहणं म्हणजे सभ्य संखारा अनित्याती, सभ्य संखारा दुःखाती, सभ्य धम्मा अनत्ताती रामय्याय बसती. अनित्य लक्षण, दुःख लक्षण, अनंत लक्षण, प्रज्ञेची 3 लक्षण आहेत. या लक्षणामध्ये रमण करता यायला हवं, तेव्हा सुगतीचा. जरी हे अपाय गतीच्या दरवाजाकडे जाण्यासाठी या संवेदना आल्या ना, तरीही मात्र अनित्य बोध पुष्ट करता आला, दुःख बोध पुष्ट करता आला, तुमच्या जीवनात तुम्हाला कल्याण मित्र मिळाला, तरी मात्र हे कम्मठाणाचा योग्य अभ्यास कराल. Dānaṃ datvā sīlaṃ samādhiyitvā uposathakammaṃ katvā taṃ assādeti abhinandati. Jhānaṃ uppajjati, jhānaṃ vipassanāṃ uppajjati. या सगळ्या लाभ होत असतात. Maggaṃ phalaṃ uppādeti. या सगळ्या गोष्टींचा लाभ, अभिज्ञा उत्पन्न. त्यामुळं ज्या ज्या उपासक उपासिका, भिक्खू भिक्खुणी त्यांचे दहाही पारमितांचे घडे भरले तरी कल्याण मित्र जर मिळाले नाही तर हे भवचक्र दुःखचक्र जरी तोडता नाही आलं तरी सुगतीकडे काम सुगती भूमी पुन्हा मनुष्य जन्म.